घ्या आणि एक्कावन्नची द्या. सुटला मैदानाचा गट क्रमांक बावन्न सुटला. आठ गाड्या पळतात, आठ गाड्यामध्ये लढत चालवली. एक सुपरफास्ट असा बाहेर गेला. सात गाड्यामध्ये लढत चालू. बघा लढत अतिशय सुंदर. आणि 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 काय झालं?
गड क्रमांक मगाशी एक्कावन्न पोहणार होता, त्या एक्कावन्नचा निकाल एक्कावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सौरभ संजय कदम पेरले यांचा विराट आणि त्याच्यासोबत बजरंगबली प्रसन्न बाळू पोटे येवला टेंभुर्णी यांचा बाजी. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली येवला नाशिक टेंभुर्णीकरांचा बाजी आणि त्याच्याबरोबर पुरकर नाशिक यांचा विराट.
हा या चला पंच मागे या जरा. आता बावन्न पळून आलाय.
सोडा.